जय भीम, जय भारत. हिंगोली जिल्ह्यामध्ये यावर्षी दोन हजार पंचवीस या वर्षात जून महिन्यापासून आज तारखेपर्यंत अतिशय जोराचा पाऊस होत आहे, ज्याला आपण ढगफुटी, अतिवृष्टी अशा प्रकारची पाऊस होऊन जिल्ह्यात सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतामध्ये आठ आठ दिवस पाणी बाहेर निघत नाही. शेतकऱ्याच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी हळद उत्पादक शेतकऱ्यांची हळद या पाण्याने खरडून गेलेली आहे, वाहून गेलेली आहे. हळदीमध्ये पाणी साचलेलं आहे. सोयाबीन पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. त्याचप्रमाणे फळबागायतदार शेतकऱ्यांच्या केळी आणि इतर जे पिकं आहेत यांचं देखील अतिशय नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये आठ आठ दिवस पाणी बाहेर न निघाल्यामुळं जे शेतातलं पीक आहे ते त्याचं नासाडी झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत व्हावी अशा प्रकारची शेतकरी सरकारकडे आस लावून बसलेला आहे. त्या अनुषंगाने या जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पाहणीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी देखील आपल्या महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीचं पाहणी त्या ठिकाणी केलेली आहे. काही ठिकाणी पाहणी सुरू देखील आहे. वारंवार शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन शेतकऱ्यांच्या या नुकसानीचं पाहणी करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. या पाहणीचा कहर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून होत आहे. वारंवार लोकप्रतिनिधी मतदारसंघात फिरून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेत शेतकऱ्यांच्या नुकसानीचं पाहणी करत आहेत. काही लोकप्रतिनिधींनी मंत्र्यांना पत्र देऊन शेतकऱ्यांना मदत द्यावी अशा प्रकारचे आव्हान देखील सरकारला केलेलं आहे. मदतीचं मागणी देखील केलेली आहे. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या दिवशी या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री हे जिल्ह्याच्या दौऱ्यावर दोन दिवस होते आणि या दोन दिवसामध्ये त्यांनी या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पाहणी शेताच्या शेतकऱ्यांच्या या शेतीच्या नुकसानीची पाहणी केलेली आहे. या पाहणीच्या दरम्यान काही फोटो, व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. आम्ही पाहत आहोत की शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आमचे लोकप्रतिनिधी हे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन फोटो काढत आहेत. जणू काही आपण सहलीला गेलो आहोत अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण मला पाहायला भेटत आहे. शेतकऱ्यांच्या बांधावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना खायला आज सर्व पिकाची नासाडी झाल्यामुळं आज खाण्याचे देखील वांदे शेतकऱ्याचे तयार झालेत आणि त्या ठिकाणी आमचे लोकप्रतिनिधी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन खुर्च्या टाकून त्या ठिकाणी मेजवानी खात आहेत. पाण्याच्या मिनरल वॉटरच्या बॉटल, खुर्च्या, प्लेटी, त्या ठिकाणी चांगले पक्वानं घेऊन बांधावर शेतकऱ्याच्या जेवण केलं अशा प्रकारचे फोटो हे व्हायरल होत आहेत. या ठिकाणी शेतकऱ्याचं एका बाजूला नुकसान प्रचंड झालं असताना, शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा असताना अशा प्रकारचं वारंवार पाहणीमध्ये वेळ घालून कुठल्या प्रकारची मदत न करता गेल्या तीन महिन्यापासून शेतकरी या ठिकाणी त्रस्त आहे. शेतकऱ्याचे केवळ पिकाचं नासाडी झाली नाही तर जमिनी खडून गेलेल्या आहेत. जमिनीमध्ये नवीन ओढे, नवीन वळ तयार पडलेले आहेत. पुढचं काही दिवस पुन्हा दुसऱ्या हंगामाची पेरणी देखील घेणं शक्य होणार नाही अशा प्रकारची परिस्थिती शेतीची झालेली असताना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सर शेतकऱ्यांना मदतीचा हात अपेक्षित आहे. परंतु याकडे कानाडोळा करून, दुर्लक्ष करून शेतकऱ्यांच्या पीक पाहणीचा कार्यक्रम.